छत्रपती संभाजीनगर शहरात गणेशोत्सव दोन हजार पंचवीस निमित्त कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली मध्यवर्ती शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली आहे. ही बैठक बीड बायपास रोडवरील Manthan hall M I T university campus येथे होणार आहे. याआधी बैठक तेवीस ऑगस्ट रोजी घेण्यात येणार होती, मात्र कायदा आणि सुव्यवस्था संबंधित कारणास्तव ती पुढे ढकलण्यात आल्याचं प्रशासनानं कळवलंय. गणेशोत्सव दोन हजार पंचवीस या वर्षी सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर दरम्यान साजरा होणार असून सात सप्टेंबर रोजी छावणी विभागातील गणपतींचं विसर्जन होणार आहे. बैठकीसाठी मान्यवरांमध्ये मंत्री, खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी, प्रतिष्ठित व्यक्ती, शांतता समिती आणि मोहल्ला समिती सदस्य, महिला दक्षता समिती, आजी माजी नगरसेवक, ग्रामसेवक, सरपंच, पोलीस मित्र, तंटामुक्ती समिती सदस्य, स्वयंसेवक यांना आमंत्रित करण्यात आले. तसेच श्री गणेश महासंघाचे संस्थापक अध्यक्ष, विद्यमान अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी यांनी देखील निमंत्रित करण्यात आले. यासोबतच संबंधित हद्दीतील सर्व शासकीय विभाग प्रमुख यांची उपस्थिती अपेक्षित आहे. पोलीस प्रशासनाने सर्व पोस्ट प्रभारी अधिकाऱ्यांना मान्यवरांना निमंत्रण देऊन त्यांची उपस्थिती सुनिश्चित करण्याचे तसेच आवश्यकतेनुसार वाहन व्यवस्था करण्याचे निर्देश दिलेत. गणेशोत्सवाच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी ही बैठक महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचं पोलीस प्रशासनानं स्पष्ट केलंय.
शहरामध्ये गेल्या वर्षी आंबेडकर जयंती असेल, शिवजयंती असेल किंवा गणेश उत्सव असेल, या कार्य या उत्सवामध्ये जे डीजे वाजले जातात त्यामुळे अनेक लोकांना बाधा निर्माण झालेल्या आहेत. कोणी बहिरे झालेत, कोणाचे डोळे गेले, काही एक दोन जण तर हार्ट अटॅकने गेल्याचे उदाहरण आमच्या शहरामध्ये पाहायला मिळाले. म्हणून मी शहरवासियांना सर्वांना विनंती केलेली आहे की कृपया डीजे मुक्त गणपती उत्सव आपण साजरा करायला सुरुवात करू. विघ्न हटवणारा हा उत्सव असल्यामुळं सुरुवात चांगल्या कामापासून या गणरायाच्या चरणी प्रार्थना करून आपण करूया, ज्यामुळे या शहरातील प्रत्येक नागरिक अशा उत्सवामध्ये सहभागी होईल, त्याला गणेशोत्सव चांगल्या पद्धतीने एन्जॉय करता येईल, पाहता येईल आणि त्या मिरवणुकीमध्ये सामील होता येईल.
तुमच्यावर टीका करणाऱ्या अंबादास दानवे तुम्ही दोन कार्यक्रमामध्ये एकत्र आले होते. तुमच्या कालचा काजू खातानाचा एक व्हिडिओ समोर आला होता, तर त्यानंतर वेगळी चर्चा झाली. दानवे म्हणाले की काजू काही चांगले लागले नाहीत, मात्र भुमरे म्हणाले भविष्यात त्यांना काजू चांगले लागतील. तुम्ही काय सांगाल?
हे बघा, माझं काम आहे की जे चांगली वस्तू आहे ते चारणं. आता त्याची चव जर तुमच्या जिभेचे चांगले नसेल तर त्याला काही हरकत नाही. आता त्याचं त्याच्याबद्दल आपण काही भाष्य करणं योग्य नाही. तेच काजू मी पण खातो तर तेच ते खात होते आणि तेच मुख्यमंत्र्यांनी सुद्धा खाल्लेले आपण पाहिले असेल. म्हणून पदार्थ तोच, पण खाणाऱ्याच्या चवीवर तो अवलंबून असतो. म्हणून आम्ही तर चांगलं देण्याचा प्रयत्न करतो आणि याचा अर्थ असा नाही राजकीय वैमनस्य काही जरी असलं तरी वैयक्तिक एकमेकाबद्दलचं प्रेम आदरभाव असला पाहिजे, ही त्यामागची भूमिका.
मगाशी भाषणादरम्यान
आता जरी गोड लागले नसले तरी त्यांचा कार्यकाळ संपत आलाय, त्यामुळे भविष्यात ते गोड लागतील का?
आता त्याचा निर्णय त्या त्यांनी घ्यायचा आहे ना.
मगाशी भाषणादरम्यान त्यांनी तुमचा महाराष्ट्र रत्न म्हणून उल्लेख केला.
महाराष्ट्र रत्न म्हणून त्यांचा माझा उल्लेख जर केला तर त्यांना सुद्धा आता जाणीव झालेली आहे की आपल्या बरोबर किंवा आपले सहकारी सहकारी जो आज या पुरस्काराला प्राप्त झाला किंवा त्यांना मिळाला, त्यामुळे त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. मला वाटतं मी त्यांचा आभार मानतो.
तर संजय राऊत म्हणतात की देवेंद्र फडणवीस यांना सांगेल की तुम्ही चोरून काय खाता हे मला माहित आहे. देवेंद्र फडणवीस काय शाकाहारी आहेत का? फडणवीस काय खातात हे आम्हाला माहित आहे. कशाला खाण्यापिण्याची चर्चा करतात,
अरे ते काय घेऊन बसला देवेंद्र फडणवीस चोरून काय खातात हे, याच्यापेक्षा तुम्ही चोरून तुम तुमच्या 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 चोरून काय काय करता हे आता आम्ही बाहेर काढलं पाहिजे का?
त्यांच्यामुळे मटण महाग झाला असं ते म्हणतात.
उगाच नका त्या हॉटेलांचं नाव आम्हाला घ्यायला लावू, ठीक आहे.
बैठक पार पडली, काय या बैठकीत झालं आणि काय सूचना
आज माननीय पालकमंत्री महोदय, त्याचबरोबर शहरातील आणि जिल्ह्यातील सगळे लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर सर्व प्रशासकीय वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे प्रमुख अधिकारी या ठिकाणी हजर होते आणि गणपती महामंडळाचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य या ठिकाणी हजर होते. गणपती मंडळांच्या ज्या काही सार्वजनिक स्वरूपाच्या ज्या काही अडचणी आहेत त्या त्यांनी मांडण्यात आलेल्या होत्या. यापूर्वी देखील ह्याच्या पूर्वीची बैठक झालेली आहे आणि ते निराकरण प्रशासनातर्फे करण्यात येईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की डीजे मुक्त सर्व पक्षीय सर्व मंडळांनी असा निर्णय घेतलेला आहे, कारण की या बैठकीमध्येच जे नवीन छत्रपती संभाजीनगर मंडळाचे अध्यक्ष डिडोरे पाटील यांनी स्वतः डिक्लेअर केले की यावर्षी त्यांचा गणपती मंडळ हा डीजे मुक्त राहील. त्याचबरोबर माननीय पालकमंत्री महोदयांनी खूप चांगल्या प्रकारे निर्णय घेतला. त्याचबरोबर त्यांनी सगळ्यांना आवाहन देखील केलं आणि त्याचबरोबर विरोधी पक्षनेते, त्याचबरोबर या श्री अहमदजी दानवे साहेब आणि शहरातील इतर देखील जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी देखील सर्व गणपती महामंडळांना आवाहन केलं की शहरातील, कारण की आपल्याकडे आता आपण अतिक्रमण काढण्याची मोहीम घेतली असेल किंवा शहरातील इतर सर्व इलिगल भोगे काढण्याची मोहीम घेतली असेल, सर्व प्रशासकीय यंत्रणेला जे लोकप्रतिनिधींनी सहकार्य केलेले आहे त्याच प्रकारे सहकार्य या मोहिमेत देखील त्यांनी करणार असं ठामपणे सांगितलेलं आहे. कारण की आपलं शहर हे बदलतं आहे आणि बदलत्या शहराबरोबर लोकांच्या अडचणी लक्षात घेऊन चांगल्या प्रकारचं काम आणि नाव हे आपलं महाराष्ट्रामध्ये झालं पाहिजे. त्या अनुषंगाने माननीय पालकमंत्री महोदय यांनी ज्या काही सूचना केलेल्या आहेत त्यावरून सर्व गणपती मंडळांनी देखील त्याला मान्यता देऊन दुजोरा देऊन यावर्षीचा गणपती उत्सव हा डीजे मुक्त करणार आहोत त्या प्रकारच्या आश्वासन दिलेलं आहे. पोलीस प्रशासनातर्फे आजपासूनच या बाबतीमध्ये कठोर पावलं उचलले जातील. कोणत्याही प्रकारे डीजेला परवानगी देण्यात येणार नाहीत. जे अशा प्रकारे डीजेचा वापर करतील त्यांच्या प्रकारे कायदेशीर बाबीप्रमाणे योग्य ते गुन्हे दाखल करून कडक कारवाई करून अटकेची कारवाई केली जाईल.
जो काही गणेश उत्सव सुरू होतोय त्या अनुषंगाने आपण काय काळजी घेताय, काही विशेष पद्धती किंवा वेगवेगळ्या पेट्रोलिंग करण्यात येणार आहेत का?
गणपती स्थापनेच्या मिरवणुका निघतात, त्याचबरोबर गणपती विसर्जन आणि दहा दिवसाचे गणपती उत्सव आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनला सुरुवातीपासून प्रत्येक गणपती मंडळाकरता कोऑर्डिनेशन करता एक एक कर्मचारी हा नेमण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर गणपती मंडळांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या वेळोवेळी बैठका आमच्या police station level, A C P, D C P लेवलला देखील झालेल्या आहेत.
आज आपल्याकडे शांतता समिती आणि समन्वयाची बैठक झाली. त्याचबरोबर पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये तीन दिवसापूर्वी देखील सर्व प्रशासकीय अधिकारी आपल्या आयुक्तालयातील, त्याचबरोबर सर्व गणपती महामंडळाचे जे आठ गणपती महामंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांची बैठक होऊन अडचणी समजावून घेऊन त्यांच्या प्रमाणे निराकरण करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. बंदोबस्ताचं संपूर्ण नियोजन अधिकारी आणि आमच्या सर्व अंमलदाराकडून करण्यात आलेलं आहे आणि या वर्षीचा गणपती उत्सव हा कशा प्रकारे शांततेत, सुव्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे पार पाडता येईल त्याच्याकरता पोलीस प्रशासनातर्फे सर्व नागरिकांना गणपती मंडळांना देखील चांगल्या प्रकारे सहकार्य करण्यात येईल.